सर, कुठनं आलात?
उमरी बाळापूर, तालुका संगमनेर.
उमरी बाळापूर. अच्छा, कोण होता आपल्या घरातील पेशंट?
घरातील नव्हतं ॲक्च्युली, माझा मेवना होता कोपरगावचा, तो पेशंट होता.
कोपरगावचे.
हां,
ओके, काय त्रास होता त्यांना?
त्यांना म्हणजे पूर्ण अंगावरती खाज होती आणि पूर्ण अंगावरती असे चट्टे होते, एकदम असं लाल व्हायचं खाजून नाही का.
हां हां. हम्म, हम्म. ओके, मग त्याला काही ट्रीटमेंट वगैरे घेतली होती बाहेर?
ट्रीटमेंट तशी भरपूर झाली, म्हणजे हॉस्पिटल्स वगैरे कोपरगावचे जे स्पेशलिस्ट डॉक्टर असेल संगमनेर, त्यांचे पण आम्ही ट्रीटमेंट घेतली, पण काही रिझल्ट मिळाला नव्हता म्हणा असं त्याचा.
बरं. मग बाहेर तुम्हाला रिझल्ट मिळाला नाही, मग इथला पत्ता कोणी सांगितला होता तुम्हाला?
इथला पत्ता म्हणजे गावातूनच कळलं का आपले आश्वीमध्ये देत्या भाऊ असे औषधं, मग त्याच्यावर तो पत्ता पाहून मी आलो असं.
अच्छा. अच्छा, म्हणजे बाकीच्यांना भरपूर चांगला अनुभव होता, त्यांचा ऐकून तुम्ही इथपर्यंत आले.
हो हो हो, म्हणजे बाकीच्यांचा पण तसाच अनुभव होता का बाहेर ट्रीटमेंट घेतली फरक नाही पडला, मग त्याच्यानंतर इथं आलो, इथं शेजारी असून माहीत नव्हतं, मग इथं फरक पडला, मग ते ऐकूनच मी इथं आलो असं तुमच्याकडं.
ओके, मग आता तुम्ही मागच्या महिन्यामध्ये एक महिन्यांची औषधं नेले होते त्यांना, तर कसा वाटला रिझल्ट?
म्हणजे ते महिन्यांचे औषध नेले होते ना, तर 8 दिवसातच त्याला चांगला फरक पडला. म्हणजे पूर्ण जशी खाज येत होती ना, ते खाज पूर्ण बंद झाली तिची, चांगला रिझल्ट पडला.
ओके.
आणि आता मी तुमच्याकडे दुसरा डोस न्यायला आलो त्याचा, दुसऱ्या महिन्याची ट्रीटमेंट.
ओके, ठीक आहे. म्हणजे पहिल्या महिन्यामध्ये त्यांना एकदम चांगला फरक पडला, खाज वगैरे पूर्णपणे बंद झाली.
हां, पूर्ण पूर्ण एकदम ते चट्टे वगैरे पण कमी होऊन गेले त्याचे.
ओके.
तर ते बघूनच मग मी आता दुसऱ्या महिन्याचा डोस न्यायला आलो तुमच्याकडे.
ओके, ठीक आहे सर, thank you.
Okay चालेल, धन्यवाद धन्यवाद.